बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कादंबरीकार द स काकडे लिखित कादंबरी घातकी, प्रकरण दहावे. फार्म हाऊसमध्ये सोन्या बसला होता. त्याच्याजवळ पोलीस पाटलाची डायरी होती. डायरीचं अक्षर तो पुन्हा पुन्हा पाहत होता. पोलीस पाटलाचा पेन पण त्याच्या हातात होता. आपणाला पोलीस पाटलाचं हस्ताक्षर कसं सही सही केलं त्यामुळं पोलीस पाटील बरोबर गुंतवला. त्याच्या आत्महत्या प्रकरणी तेच हस्ताक्षर खरं मानलं गेलं. त्यासाठी आपण आपल्या आईशी त्याचा संबंध जोडला. आपण जे केलं ते चांगलं की वाईट ह्याचा मला विचार करायचाच नव्हता. अकबर बिरबलची माकडीन आणि माकडाचं पिल्लू गोष्टीतली माकडीन स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पिल्लाचा बळी घेते. आपण त्याच्या उलट जगतो. आपण आपल्या माकडींला पाण्यात बुडवून मारलं, तिचं सारं गणितच बदलून टाकलं. आईनं आपल्यासाठी रांडाव पण काढलं, पण तिनं आपल्याला कोणतं स्वातंत्र्य दिलं नाही. सारा पैसा अडका तिच्याकडे, बँकेचं व्यवहार तिच्याकडे, शेती एवढी मोठी पण समधी तिच्या नावावर, सोनं नाणं ते बी बँकेच्या लॉकरमंदी. घरात लुटायला गेलं तर काही बी मिळत नव्हतं. आईनं सोन्याचं लगीन केलं तर बायको लहान वयाची केली. लगीन झाल्यावर ती बापाच्या घरी ठेवायला लागली. ती चांगली पाच वर्ष तरी तिकडं राहणार होती. पाच वर्ष झाल्या बिगार ती नवऱ्याकडे राहायची सोय होणार नव्हती. सोन्याला असल्या ह्या बायकोचा उपयोग तरी काय होणार होता? त्यापेक्षा लगीन झालं नसतं तरी बरं होतं. त्याची आई कर्तबगार होती, पण तिच्या कर्तबगारीचा त्याला काही उपयोग होता असं त्याला वाटत नव्हतं. त्यामुळं त्यानं तिला दावलवागाच्या विहिरीत रात्रीचं फेकलं होतं. नंतर त्यानं पोलीस पाटलाचा काटा बरोबर काढला होता. त्यासाठी त्यानं घाणेरडा डाव तयार केला. पोलीस पाटलाच्या खिशात त्याच्या आईच्या नावाचा उल्लेख असणारी चिठ्ठी लिहिली. पोलीस पाटलाचा आणि आईचा घाणेरडा संबंध आहे असं लिहायला त्याला शरम वाटली नाही. पंछी त्याच्या फार्महाऊसमध्ये हवी तशी हाती आली होती, पण आईने मध्येच बिबा घातला होता. त्याचा खेळ तिनं रंगू दिला नाही. डाव धरल्या काळ सर्पागत तो उलटला होता. त्यानं तिच्यावरच हल्ला केला होता. तिच्या तोंडावर उशी दाबून त्यानं तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्या आईत पण ताकद होती. ती तशी म्हातारी नव्हती, ती डंगेल होती. मस्तावलेला हा खोंड, ह्याच्या नेमक्या जागी लात घातली तर ह्याचा बावरा खाली पडल्याशिवाय राहणार नाही आणि विजून खाली कोसळेल.
त्याच्या मस्तीच्या जागीच लात बसताच तो कोसळून खाली पडला होता. दोन्ही तंगड्यात हात घालूनच तो पडला होता. प्रत्येक तरुण पोरीचा वास घेतोस काय? आता घे वास. आपण काही नवऱ्याचं नाव बदनाम करण्यासाठी रांडाव राहिलो नाही, तर घराण्याचं नाव राखण्यासाठी तसं राहिलोय. एका पोराला मोठं करण्यासाठी तसं राहिलोय. आपल्याला काय ह्या पोराच्या गळ्याला नख लावून दुसरा नवरा करता येणार नव्हता? पण त्या माऊलीला त्यानं ह्या जगातनंच उठवलं होतं. तिचा मुर्दा पाडला होता. पोलीस पाटलानं आपल्या आईला विहिरीत टाकताना पाहिलंय. आईचं ओरडणं बंद करण्यासाठी आपण तिच्या तोंडात आपल्या डोक्याच्या टोपीचा बोळा घातला होता. ती टोपी रक्तानं माखली होती. हळदीची रक्तानं माखलेली ती टोपी पोलीस पाटलाच्या हाती पुरावा म्हणून लागली होती. सरपंचानं ती त्याच्या लक्षात आणून देताच तो पिसाट झाला होता. ती टोपी मग त्यानं मिळवलीच. पण आईची हत्या झाल्याचा खटला कोर्टात उभा राहिल्यावर त्याच्याविरुद्ध मोठी साक्ष पोलीस पाटलाची होणार होती. त्यानं त्याचा साथीदार सोन्या पार उघडा केला असता. सोन्याला फाशी नाही तर जन्मटेप तरी झालीच असती. आईचा हत्यारा म्हणून सर्व पेपरमध्ये त्याच्या नावाची हेडलाईन झाली असती. त्याच्या विरुद्ध आता कोणताच पुरावा नसल्यानं तो गावात उजळ माथ्यानं फिरायला मोकळा झाला होता. त्याचा मित्र असल्या सरपंचापुढं जरा तो जादा वर तोंड करू शकणार होता, कारण सोन्या हा काय लायकीचा आहे त्यानं ओळखलं होतं. त्याला तेवढं कळणं महत्त्वाचं होतं. दुपारच्याला सोन्या तलाठी कचेरीत गेला. डोक्याचा गोटा होता. आईची दगानिया केल्यानं त्याचं डोळं उघडं होतं. त्यानं आपल्या डोक्याचा गोटा काही झाकला नाही. डोक्याचा गोटा त्याला झाकायचा नव्हताच. जगाला डोक्याचा गोटा दाखवायला हवा होता. त्याशिवाय त्याला आईचं दुःख किती आहे जगाला कळणार नव्हतं. पोलीस पाटलाशी लगट असल्या आईचं ह्या सोन्यानं समद केलं. मोठ्या मनानं ह्यानं आईला माफ केलं. सोन्या चांगला आहे असं त्याला लोकांच्या मनावर ठसवायचं होतं. त्यामुळं इच्छा नसूनही त्यानं आईच्या प्रेताला अग्नी दिला होता. तिची दशक्रिया त्यानं कुकडी नदी तीरावर पार पाडली होती. दशक्रियेच्या वेळी पिंडाला कावळा शिवणं शक्य नव्हतं. तो चार वेळा नदीच्या पाण्यात आंघोळ करून आला. पिंडाला हात जोडले. कावळे पिंडाच्या आसपास लंगडी घालत येत होते. पिंडाजवळ जात होते, पण त्यांनी पिंडाला चोच लावली नाही. आईचा आत्मा अतृप्त होता. पोरानं तो आत्मा अतृप्त ठेवला. सोन्याला त्याची फिकीर नव्हती. त्यानंच ब्राह्मणाला म्हणलं, भटा उठ उठ, दशक्रिया संपली ना.
पिंडाला कावळा शिवायला हवा ना? कणकेचा कावळा मी तयार करतो, त्याची चोच मी पिंडाला लावतो, जरा बसा. ब्राह्मणानं तसं केलं आणि कावळा पिंडाला शिवला असल्याचं जाहीर केलं. दुकऱ्या मनाने सारे उठले. सोन्याचे मामा, मामी, काका, मावशी, इतर नातलग त्या पिंडाला हात जोडून गेले. सोन्याशी ते बोलले नाहीत. बोलावं असं त्यानं काय ठेवलं होतं स्वतःचं? तो राक्षस झाला होता, राक्षस, अमानुष झाला होता तो. त्याप्रमाणे तो वागला होता. दुपारच्याला तो तलाट्यांकडे आला. तलाठी दुपारचं कोणतंच काम करायचं नाही. दार उडून आला तो त्यावेळी गादीवर उत्ताना पडला होता. त्याच्या पाठीला तक्का होता. दुसरी उशी त्यानं आपल्या पायाखाली घेतली होती. त्याला दुपारचं जेवण भारी पडलं होतं, त्यामुळे त्याच्या डोळ्यावर झोप आली होती. कोतवाल दुपारच्या घरची ड्युटी करायला गेलेला दिसत होता. सोन्यानं ओढून घेतलेलं दार लोटून आत प्रवेश केला होता. खिडकीची एक फळी बंद होती, एक उघडी होती. तलाठी भाईसाहेब! सोन्या कुत्र्यानं भाऊ भाऊ करावं तसं भाऊसाहेबच्या नावानं ओरडले. तलाठी कचेरीत तलाठी लोकांवर कुत्र्यागत भुंकायचा, पण येथे तर त्याच्यावरच भुंकणारा कुत्रा आला म्हणून तो घाबरून उठला. पिसळलेली कुत्री अशी अर्धवट दारातून आत घुसतात आणि घरात असल्या सर्वच माणसांना चावतात हे त्याला माहीत होतं. मग पोटाला घ्यावी लागणारी ती जनावरांसारखी इंजेक्शन. त्यानं आपल्या बेंबीखाली पोटाची जागा चाचपडली. मागं त्यानं पिसाळलेल्या कुत्र्याची इंजेक्शन घेतली होती. हा हे काय तलाठी भाऊसाहेब, तुम्ही तुम्ही हा मीच. तुम्हाला मटणाचा हाड पाहिजे का? तुम्ही फक्त ऑर्डर करा, अक्का बोकड कापून मटणाचे हाडच हाड तुमच्या पुढे ठेवतो. बाकी खंजा खायचा नाही, रस्सा खायचा नाही, भाकरी बी खायची नाही, समजा मटणाचा रस खायचं, समजला? तुम्ही काय म्हणताय? तुम्हाला भूक लागली ना, तुम्ही झोपेत हाडहाड करताय म्हणून म्हणतो. तलाट्यानं डोळं ताणलं. बुबळात सोन्याची छबी दिसताच तो काहीसा घाबरलाच. हा तर त्या रांडाव सुंदराबाईचा जिंदा पोरगा, हा आपल्या सामनी कशाला आला? तलाठी, कचेरी बंद आहे. तलाठी आपल्या ठेचात बोलला. पण तलाट्याची मूठ उघडायचं काम आहे माझं. मतलब? मतलबाच्या कामासाठीच मी आलोय. तलाट्याचं बूड वाकडं होतं. तो तसा सावरून बसला. बूड नीट केलं.
तलाठी, कचेरी सकाळच्याला साधी सरळ कामं होतात, दुपारच्याला महत्त्वाची कामं होतात. त्यासाठी तलाठी कचेरीची खिडकी आणि दार अर्ध उघडं ठेवावं लागतं, बरोबर ना? ते ऐकलं आणि तलाठी ताडकन उठला. त्यानं अर्ध्या खिडकीतनं बाहेर डोकावलं. गावच्या रस्त्यावर कोणी नव्हतं. तलाठी कचेरीच्या जवळ ओट्यावर बी कोणी पेंगत पडलं नव्हतं. समद सुनशान होतं. बोला काम तुमचं. तुम्हीच मला तालुक्यावरून येताना माझ्या आईच्या डेड बॉडीची बातमी सांगितली होती, आठवतं ना? सोन्यानं तलाठी भाऊसाहेबाला झापल्यागत बोलला. तलाठी भाऊसाहेबाच्या डोळ्यापुढं सुंदराबाईंची डेड बॉडी उभी राहिली आणि त्याच्या अंगावर काटा झाला. बाई कितीतरी फुगली होती विहिरीच्या पाण्यानं. बाई पहिलीच दांडगी, त्यात पाण्यानं फुगल्यावर काय? रामायण महाभारतातल्या टी व्ही सिरियल्समधल्या भल्या दांडग्या राक्षसिनीसारखी ती दिसत होती. तुम्ही पोलीस पाटलाची बी डेड बॉडी बघितली ना? सोन्या डेड बॉडीच्या गप्पा मारला वस्ताद होता. पोलीस पाटलाच्या डेड बॉडीच्या टायमाला पंचनाम्याच्या टायमाला तलाठी हजर होता. सरकारी माणूस म्हणून नव्हं तर एक उत्सुकता म्हणून तो पंचनामा बघायला गेला होता. तुमच्या आईचं आणि त्या पोलीस पाटलाची जादा घसट नव्हती हे मला माहिती आहे. तुमची आई साधी सरळ विधवा असून बी कोणा पुरुषाचा विचार मनात आणत नव्हती. त्या माऊलीच्या इस्टेटीसाठीच मी आलो आहे. पोलीस पाटलानं तिला हिरीत का फेकावं हे मला कळत नाही. तलाट्याला पोलीस पाटलाला सुंदराबाईंचा विषय इंटरेस्टिंग वाटत होता. पोलीस पाटलासारखी तुम्हाला एखादी रांडावबाई आवडली का नाही? म्हणजे तुम्हाला मी पोलीस पाटील जे जहरी औषध देतात ना ते औषध आणून देतो. सोन्यानं तलाट्याच्या तोंडालाच कीटकनाशकाची बाटली ओतण्यासाठी आपली खास भाषा वापरली. ते ऐकलं आणि तलाठी भानावर आला. हे बेनं एवढं साधं सरळ नाही, हे बोट वाकडं करून मलई खाणार आहे. तुम्हाला या गावात राहायचं आहे का नाही तेवढं सांगा. सोन्यानं आपल्या खिशात हात घातला. हा खिशात हात घालून बोकड कापायचा सुराबिरा काढतो का काय? म्हणजे ह्या गावात मी राहू नाही का? रावा ना रावा, पर नीट रावा. बायका पुरुषांच्या भानगडीची भाषा करीत जाऊ नका त्या तलाट्या कचेरीत, समजलं? तलाठी गावातल्या गरीब लोकांवर दाती यायचा, त्यांची कागदपत्र फेकून द्यायचा. साधं नवं रेशन कार्ड घ्यायला आलं तरी दहा पंधरा रुपयाखाली यायचा नाही. सात बारा आठ फेरफार कोणत्या बी कागदपत्राला तो लगेच प्रसन्न व्हायचा नाही. त्याला निवद लावायचा.
भावाभावांच्या वाटपात तर तो दहा पंधरा हजारांशिवाय कागदाला हात लावायचा नाही. वाटपाची कागदपत्र काय सरकारी नियमानं होतात, फी पण जादा लागत नाही. पण सरकारी भ्रष्ट यंत्रणा नीट काम करील तर ना. त्यात लोकांनी बी असल्या सरकारी नोकरांना चाहटळ करून ठेवलं आणि पैसे देतो किती देऊ? आकडा सांगेल घरी पोरं बाळं उपाशी, बायको उपाशी ठेवू, पण तुम्हाला पैसे देऊन प्रसन्न ठेवू, अशी येडेचाप लोक. हा माझ्या आईचा मृत्यूचा दाखला. तुम्हाला मृत्यूचा दाखला बी मिळाला? तुम्ही मेले नसाल तरी तुमच्या गावच्या ग्रामपंचायतीतून तुमच्या मरणाचा दाखला आणू का? सांगा. सोन्यानं आपली हमेशाची रांगडी भाषा केली. आता ह्या असल्या उलट्या काळजाच्या खोपडीशी काय बोलायचं? तलाट्यानं त्याच्या आईचा मृत्यूचा दाखला आपल्या हातात घेतला. डोळ्याला चष्मा लावताना त्याच्या चष्म्यांच्या काड्या कानावर नीट बसवता येणार एवढा तोटा राखला. आईचा मी एकटाच वारीसदार, तेव्हा आईची समधी जमीन माझ्या नावावर लागली पाहिजे. तुम्हाला बहीण बिहीण आहे का नाही? बापाला मी पहिलाच झालो, मी पट्ट्या, आणि बाप मेला नंतर मला वारीसदारांची कटकट राहिली नाही. समजलं? म्हणजे तुमच्या खात्याची केस सरळ आहे. हां, केस सरळ आहे, पण तलाठी भाऊसाहेब सरळ नाहीत असं मी ऐकलंय. कुणी सांगितलं? सांगणारा एक का आहे? मारुतीच्या शेपटागत लांब लिस्ट आहे. पुरावाच पाहिजे असेल तर मी उद्या सकाळच्याला तलाठी कचेरी पुढे रांग लावतो. मामलेदाराला मी त्याच्या खुर्ची सकट उचलून आणतो ती माणसं मोजायला. समजलं? तलाट्यांची सोन्यानं पार हवा काढली होती, त्यामुळं घामाघूम होऊन त्यानं डोक्याची टोपी काढली. तिथं तो हवा घ्यायला लागला. सोन्यानं ती टोपी पाहिली आणि त्याचं डोकं सणाकलंच. ह्या टोपीमुळंच त्यानं पोलीस पाटील जिंदा मारला. त्यानं तलाट्याच्या हातातली टोपी हिसकावून घेतली आणि तिचा पार आपल्या हाताच्या मुठीत चोळा मोळा करून टाकला. त्याच्या डोळ्यात खून उतरला. त्यानं दात ओठ खाल्लं. ते पाहिलं आणि तलाठी बस्त्याचा उठता झाला. त्याच्या धोतराच्या कासट्याचा घोळ मागच्या खोबणीतून सापागत खाली उडी घ्यायला लागला होता. मागच्या वेळी सोन्या असाच रस्त्यात भेटला तेव्हा मी धोतराचा कासरा मोकळा होऊन सारी तलाठी कचेरी मोकळी करायला लागला होता. माझ्या टोपीचं काय हाल करताय तुम्ही? तुमच्या टोपीचा बोळा मी तुमच्या तोंडात घालून तुमचा आवाज बंद करीन. पर पर मी काय केले तुमचं? माझ्या आईच्या जमिनीचं समद खातं माझ्या नावावर का करू देत नाही? ते ऐकलं आणि तलाट्यानं सोन्याचं पाय धरलं. बोलला, चार पाच दिवसात समधी कागद पण तुमच्या ताब्यात मिळतील.
फी किती लागेल ते बी सांगा. फी? हा फी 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 सांगा. तुम्ही बी धस खाऊ नका. शंभर पाचशे रुपये तुमच्या ह्या टकलावरनं ओवाळून टाकीन मी. म्हणजे बक्षीस बी देणार तुम्ही? तलाट्याचा त्या बी परिस्थितीत बक्षिसासाठी जीव तळमळला. पर काम नाही झालं दोन दिवसात तर मग मात्र लात घालीन मागणं. माझी मागणं लात बसली की कोणचं बी कुत्रं मागं बघत नाही, हगंदरला जाऊन पडतंय. तसं तुमचं होईल. तेवढी टोपी द्या, चांगली टेरिकोटची आहे बघा. माझं काम कर, तुला डझनभर टोप्या घेऊन देतो, मग त्या टोप्या तू पाहिजे तिथं घालत बस. सोन्या त्याच्यापुढे त्याची ती चोळामोळा झालेली टोपी त्याच्याकडं टाकत बोलला. तलाट्यानं लगेच सुंदराबाईचं खातं असणारं लाल रंगीत कवरचं मोठं पुस्तक काढलं. लगेच तिचं नाव त्यानं काढलं. बोललं, उद्या ह्याच टायमाला या, समधी कागदपत्र ओकं करून ठेवतो. पर ते तुमचं वरचं बाप आहेत ना? माझं वरचं बाप म्हणजे? अहो माझा एकच बाप होता, तो मागच वर गेला. तलाट्याला म्हण लई बाप असत्यात, सर्कल इन्स्पेक्टर, मामलेदार, प्रांतसाहेब, कलेक्टर साहेब. <laughs> तुम्ही म्हणताय ती बी खरं आहे. स्वतःच्या बापाची तलाट्याला एवढी भीती नाही तेवढी ह्या समध्या बापांची भीती असते. खरं ना? हो हो सोन्या बापू. मला सोन्या बापू म्हणाला तुम्ही? होय, सोन्या बापूच तुम्ही. तुम्हाला चांगली बागायती हाती मिळणार आहे नावावर, तुम्ही मालक बनणार, ह्या तलाठी कचेरीचं मोठं खातेदार होणार तुम्ही. हे काय समज तुमच्या हातात आहे बघा. तुम्ही आता माझ्या हातचा चमत्कार बघा. तुम्ही गावात आजपर्यंत सोन्या होता, आता सोनू शेठ व्हाल. वय झालं की मग तुम्ही सोन्या बापू व्हाल. तलाट्यानं हात जोडत त्याला म्हणलं, मग येऊ आता? येऊ नका, जा तुम्ही. सिगारेट पिणार का? सिगारेट हाय तुमच्याकडं? गांजा पाहिजे असेल तर त्यो बी हाय आपल्या उसात, दहा पाच झाडं आहेच गांध्याची. सोन्या बिंदास्त बोलला. गांजाच्या झाडाचं नाव ऐकताच तलाठी आदळला. त्याला सिगारेटचा धूर कसाबसा काढता येत होता, पण गांजाचा धूर काढायचा म्हणला की तो धूर काढून आडवाच होणार होता. नारायणगावला शॅम्पेन मिळते बघा, चांगल्या द्राक्षाची दारू, एक बाटली तीनशे का चारशे रुपयाला. ऐकून हाय मी. सरकारी नोकरीतली माणसं फक्त ऐकूनच असतात, सोंग कधी काय घ्यायचं माहीत नसतंय. हरामाचं खायचं, हरामाचं प्यायचं एवढंच माहीत असतंय त्याला. बरोबर ना? बराबर. तुमच्या ह्या महसुली खात्यात तुम्ही छोटे चोर, तर तुमचे कलेक्टर मोठे चोर.
मोठे चोर नाहीत. मग त्यांना तुम्ही अहमदशाह अब्दाली म्हणायला पाहिजे, नाहीतर गजनीचा मोहम्मद म्हणलं पाहिजे. मोठे लुटारू ते. उगाच का काही कलेक्टर पाच वर्षात बंगला, गाडी आणि मोठी इस्टेटीचे मालक होतात? काही कलेक्टर चांगले बी असतात. हा, मी हरामी कलेक्टरांबद्दल बोलतोय. शाबास, चांगलंच बोला तुम्ही. मी चांगलाच आहे, म्हणूनच तुम्हाला मी शे पाचशेची इनामी देणार आहे या माझ्या कामात. काय ते ऐकलं आणि तलाठी ओशाळा हसला. जसं हसल्याशिवाय तो वेगळं हसू शकतच नव्हता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.